नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam. गाळीव इतिहासमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण चर्चा करूया रामायणावरील पहिली पीएचडी एका परदेशी व्यक्तीने केली आहे. आपलं नाव गाळीव इतिहास आहे चॅनलचं, त्यामुळे गाळीव इतिहासच्या माध्यमातून नवनवीन अशा प्रकारच्या अनटोल्ड स्टोरी ज्याला आपण म्हणता येईल त्या आपण या ठिकाणी काढत असतो. त्यामुळं विनंती करण्यात येते की शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर पहा, लाईक करा आणि शेअर करा. आज आपण रामायण आणि महाभारत हे काल्पनिक स्टोरी आहेत वगैरे अशा प्रकारच्या कल्पना इथं मांडायला लागलो. वास्तविकता राम मंदिर या ठिकाणी उभा राहतंय तरी सुद्धा आपल्या चर्चा संपलेल्या नाही आहेत. रामायण आणि महाभारत ही दोन महाकाव्य या हिंदुस्थानचा गाभा आहे. आपलं आचरण ज्याला आपण म्हणता येईल सर्व काही चलन आचरण जे असेल तर ते वर्तन तर हे या असणाऱ्या महाकाव्याभोवती फिरतंय आणि तरी सुद्धा आपण याच्यातून आणखी बाहेर पडलो नाहीत, हे कसं आहे वगैरे मतमतांतर करण्यामध्ये भारतीय माणसाचा हातखंडा आहे. तर हे पाहत असताना आपण पाठीमागच्या एका पोस्टमध्ये पाहिलं होतं की जगामध्ये रामायण कुठल्या कुठल्या प्रकारचं आहे, जगात अनेक देशामध्ये रामायण आहे. तर त्या अनुषंगानं या रामायणावर ज्यावेळेस आपण विचार करतो तर अगदी स्वातंत्र्याच्या कितीतर वर्ष अगोदर शंभर दीडशे वर्षापूर्वी एका युरोपियन माणसाला वाटलं की भारतात यावं, इथल्या संस्कृतीचा अभ्यास करावा. त्याच्यानुसार तो भारतात आला. नुसता भारतात आला नाही तर तो परत गेला नाही. संन्याशी वृत्तीने तो जगला. अतिशय उच्च कोटीचा असा उच्च उच्च विभूषित असणारा हा एक व्यक्ती ज्यानं रामायणावर पहिल्यांदा भाष्य केलं आणि फार मोठं अशा प्रकारचं योगदान दिलं. त्याच्याविषयी आपण आज चर्चा इथं करतोय. पुन्हा एकदा आपल्याला विनंती की शेअर करा, लाईक करा, शेअर जरूर पोस्ट करत चला. आपल्याला जी पोस्ट आवडली ती शेअर व्हायला पाहिजे, कारण आपला इतिहास जो असेल तो अनटोल्ड स्टोरी आहे. मी वारंवार तुम्हाला सांगतो की कुठेही न ऐकलेला इतिहास आपल्या समोर आज सुद्धा जी स्टोरी असेल आपली, आपण कुठं ऐकलेलं नाही आहे. अशा प्रकारची कथा आपल्या समोर इथं मांडतोय. तर ही मांडत असताना आपण चर्चा करतोय एका अशा अवलियाची, ज्या अवलियाचं नाव होतं father doctor Camille Bulcke. Camille Bulcke हा व्यक्ती किंवा अशा प्रकारचं व्यक्तिमत्व एकोणीसशे नऊ साली त्यांचा जन्म झाला बल्गेरियामध्ये. अशा युरोप खंडातील बल्गेरिया या ठिकाणी त्यांनी आपलं प्राथमिक शिक्षण, त्याच्यानंतर इंजिनिअरिंगची पदवी मिळाली. एकोणीसशे नऊ साली खरं तर इंजिनियर झाल्यानंतर त्याला काय पाहिजे ते गोष्टी मिळाल्या असत्या, मात्र त्याला वाटलं की भारतीय संस्कृती खुणावते. युरोपियन माणसाचं मला कधी कधी छान वाटतं की हे लोक पैसा वगैरे याच्यापेक्षा स्वतःचं जे छंद असतील हे छंद जोपासण्याकरता पूर्ण उभं आयुष्य त्या ठिकाणी खर्ची घालतायत. तर त्याच्यानुसार हा जो कामिल बलके बुल्के आहे तो भारतामध्ये त्या ठिकाणी आले आणि भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी दार्जिलिंग इथल्या जोसेफ महाविद्यालयामध्ये सुरुवातीला गणिताचं अध्यापन त्या ठिकाणी करायला सुरुवात केली. गणिताचा प्राध्यापक म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना त्यांच्या लक्षात आलं की भारतीय संस्कृती काहीतरी वेगळी आहे. अखंड अशा प्रकारचा हा देश संस्कृतीने ठासून भरलेला आहे. ही कथा आहे एकोणीसशे छत्तीसची. एकोणीसशे चौतीस पस्तीसला ते भारतात आले आणि ज्यावेळेस त्यांनी या असणाऱ्या संस्कृतीकडे आकर्षित व्हायला लागले आणि त्यानंतर त्यांची बदली म्हणा किंवा त्यानंतर ते ज्यावेळेला रांची या ठिकाणच्या असणाऱ्या सेंट झेवियर्स कॉलेजमध्ये आले. सेंट झेवियर्स कॉलेजमध्ये आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण आता भारतीय संस्कृतीवर अभ्यास केला पाहिजे आणि मग म्हणून ते पहिल्यांदा हिंदीकडे वळले आणि त्याच्यानंतर त्यांच्या ज्यावेळेस ही दोन महाकाव्य वाचण्यात आली, इथली संस्कृती, भारताचं राहण सहान, मी सुरुवातीला सांगितलं सर्व काही या रामायण महाभारताभोवती फिरतोय आणि त्यानुसार त्यांनी त्याचा अभ्यास करायचं योजना आखली आणि मग आपला गणित विषय बाजूला ठेवला, त्यांनी हिंदीकडे घुसले आणि हिंदीचा अभ्यास करायला लागले. हिंदी करत करत त्यांना या भारतातली मूळ गाभ्याची मुख्य भाषा जी होती, ज्या सर्व भाषांची जननी म्हटलं जातं, ते संस्कृतकडे वळले आणि संस्कृत वळल्यानंतर त्यांनी सखोल अशा प्रकारचा अभ्यास करायला सुरुवात केली. पुन्हा बी ए केले, एम ए केलं आणि एम ए केल्यानंतर थेट त्यांनी आता पीएचडी कडे वळलेले आहेत. आता ही आश्चर्य वाटेल आपल्याला की हा युरोपियन माणूस ज्याची मातृभाषा इंग्लिश आहे, तर तो भारतात आल्यानंतर त्यानं हिंदी शिकले, हिंदी नंतर पुन्हा संस्कृत शिकले आणि संस्कृत शिकल्यानंतर ते संस्कृत फक्त शिकले नाही तर थेट त्यांनी एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणपन्नास या दरम्यान इलाहाबाद युनिव्हर्सिटीमधून संस्कृत विषयामध्ये त्यांनी पीएचडी केली आणि ती पीएचडी म्हणजेच रामायणावरील पहिली पीएचडी. त्यातला विषय होता आपला रामकथा उत्पत्ती आणि विकास. अतिशय संस्कृतचं पकड ठेवणारा माणूस, म्हणजे ज्याला उच्चारण अवघड असते तर संस्कृत विषयी अतोनात अशा प्रकारचं त्यांचं प्रेम आणि त्यामुळे त्यांनी रामकथा उत्पत्ती आणि विकास याच्यावर पीएचडी करायला सुरुवात केली किंवा केली. आणि त्यानंतर एक आश्चर्य आश्चर्य आहे किंवा वेगळी बाब म्हणून या घटनेकडे आपल्याला पाहावं लागेल. यावेळेला आपण ही कथा पाहतोय की स्वातंत्र्याच्या आसपासची कथा आहे. त्यावेळेला सर्व पीएचडी किंवा त्याचं जे लेखन होतं, त्याची भाषा जी होती ती इंग्रजीमधून द्यावं लागायची. म्हणून यांनी विद्यापीठाला एक पत्र पाठवलं की मला आपला जो प्रबंध आहे तो हिंदीमध्ये सादर करायचा आहे. त्याच्याकरता कायदा बदलला गेला आणि भारतामध्ये पहिली हिंदी असणाऱ्या याच्यातून जी भाषेतून म्हणा तर ती पहिली पीएचडी यांची झाली, रामकथा उत्पत्ती आणि विकास. म्हणजे त्यांनी कायदा बदलाला, इंग्रजी माणसाने कायदा बदलायला लावला की हिंदीमध्ये घ्या. ही सुद्धा घटना आपल्यासाठी एकोणीसशे एकोणपन्नास ची घटना आहे, ही वेगळंपण आहे. आणि म्हणून भारत सरकारने त्यांना एकोणीसशे पन्नास साली भारताचं नागरिकत्व दिलं. भारताचं नागरिकत्व मिळाल्यानंतर ते पूर्णपणे या भारतीय संस्कृतीमध्ये अगदी घडून गेलेले आहेत. हे घडून जात असताना त्यांचा जर पोशाख आपण पाहिला तर अगदी उपरणवरी टाकायचे, शाल टाकायची, पूर्णपणे दाढी वाढलेली आहे त्यांची, खालच्या बाजूला धोतर वगैरे, भारतीय पोशाख पूर्णपणे त्यांनी स्वीकारला.
आणि स्वीकारत असताना फक्त भारतीय पोशाखच नाही तर पूर्णपणे आचरण त्यांनी स्वीकारलं. आणि त्यानंतर ते सेंट झेवियर्स कॉलेजमध्ये आता इंग्रजी सोडलं त्यांनी, हिंदी सोडलं आणि ते संस्कृतचे हेड ऑफ the department इथे विभाग प्रमुख म्हणून त्यांनी जवळपास वीस वर्ष या झेवियर्स सेंट झेवियर्स कॉलेजमध्ये त्या ठिकाणी काम केलं. आणि हे काम करत असताना एकदा म्हटलं जातं त्यांना त्यांच्याविषयी की एक जण त्यांच्याकडे गेले, हे काका कालेलकरांनी हे कोटिंग केलेलं वाक्य आहे, जे मागासवर्गीयाचे पहिले अध्यक्ष होते, आयोगाचे अध्यक्ष होते काका कालेलकर, त्यांनी एक ठिकाणी म्हटलेलं आहे की एक माणूस त्यांच्याकडे गेला, भारतीय माणूस, त्यांना वाटलं की युरोपियन असणारे हे प्राध्यापक मध्ये बसलेले आहेत कामिल बुल्के साहेब सर, आणि म्हणून त्यांनी विचारलं may I come in sir. त्याला ज्यावेळेस त्यांनी बुल्के सरांच्या समोर तो व्यक्ती गेला आणि त्यावेळेस सांगितलं त्यांनी की तुम्ही कुठले रहिवासी आहात, त्यांनी सांगितलं मी भारताचा रहिवासी आहे. मग भारताची मातृभाषा काय? हिंदी. मग तुम्ही इंग्रजी का बोलता? तुमचा इंग्लिशचा काय संबंध आहे? आपल्या मदर लँग्वेजमध्ये किंवा मातृभाषेमध्ये का बोलत नाहीये? आणि त्यावेळेला त्यांनी एक वाक्य उच्चारलं होतं, ते म्हणतायत कामिल बुल्के बघा किती छान वाक्य इथं वापरलेलं आहे, ते म्हणतायत की संस्कृत ही महाराणी आहे, हिंदी बहुराणी आहे आणि अंग्रेजी नोकराणी आहे. तिला नोकराणीसारखंच वागवा, म्हणजे नोकराणीशिवाय काम चालणार नाही. जगाचा तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला इंग्रजी आलीच पाहिजे, मात्र तिला बहुराणीचा दर्जा देऊ नका, उच्च दर्जा देऊ नका. हे कान उघडण्याचं काम एकोणीसशे पन्नास साली या परदेशी माणसाने केलंय, ज्याची मातृभाषा इंग्रजी आहे. अजून सुद्धा आपल्याला ते कळाले नाही. तर अशा प्रकारचा ठेवा या असणाऱ्या आपल्या बुल्के साहेबांनी या ठिकाणी दिला. आणि त्यामुळं म्हणजे त्यांचं जे कार्य बघितलं आपण, इतर राहत असताना जवळपास एकोणतीस पुस्तकाचं लेखन त्यांनी केलेलं आहे. हे लेखन केल्यानंतर याच्यातलं आणखी एक वाक्य किंवा आणखी त्यांनी काय केलं, आपल्या रामायणावर मी सुरुवातीला सांगितलं तुम्हाला की रामायण घडलं नाही घडलं याच्यावर, मात्र रामायणाचा त्यांनी सखोल त्या ठिकाणी अभ्यास केला, त्याच्यावर पीएचडी त्या ठिकाणी केली. आणि पीएचडी करत असताना त्यांनी जे काही पात्रांचा उल्लेख या ठिकाणी म्हणजे रामायणातल्या अनेक पात्रांचा त्यांनी उल्लेख केला आहे, तर ते वेगळा उल्लेख कसा आहे बघा, आपल्यालाही ते कळाले नाही. रामायण म्हणलं की आपण रामायणापुरतंच मर्यादित घेतो, मात्र ते सांगतायत रामायणातल्या अनेक पात्रांचा उल्लेख हा वेदामध्ये आलेला आहे. याचा अर्थ काय होतो नेमका? मग वेदांची जी काही संकल्पना आहे, वेदांचं लेखन हे अनादी काळापूर्वी झालेलं आहे, मात्र हे सांगतायत की रामायण त्यानंतर घडलं, मात्र याच्या पात्रांचा अनेक उल्लेख आपल्याला रामायणामध्ये त्या आपलं सॉरी वेदामध्ये त्या ठिकाणी आलेला आहे. हा एक वेगळा संदर्भ म्हणून आपल्याला याच्याकडे पाहता येईल. त्यानुसार ते सांगतायत ऋग्वेदामध्ये सीता ही कृषी देवते कृषी देवता म्हणून त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे त्याचं. वाल्मिकी म्हणजे आज जे भांडण चालू आहे आपलं की राम मांसाहारी होते का काय वगैरे वगैरे, याचेही कान उघडण्याचं काम जर त्यांनी कामिल बुल्केचं जर चरित्र, कामिल बुल्केने लिहिलेलं जे काही पुस्तक असेल रामकथा, ही जर वाचली तर तशा प्रकारची वाह्यात बडबड आपण करणार नाही. कारण ते म्हणतायत वाल्की वाल्मिकी रामायणामध्ये म्हणजे ज्याच्यावर यांनी पीएचडी केली, रामायणाचे अनेक प्रकार आपल्याला माहित आहे, वाल्मिकी रामायण तुलसीदासांनी लिहिलेलं असेल, रामचरित मानस असेल, तर वाल्मिकी रामायणाचा संदर्भ देताना ते सांगतायत की याच्यामध्ये उत्तरकांड नव्हते.
हे नंतर त्याच्यामध्ये घातलेलं आहे, वाल्मिकीने हे लिहिलेलं नाही. आणि मग त्या नवीन असणाऱ्या ह्याच्यामध्ये पात्रामध्ये किंवा नवीन जे काही वाढवलं त्याच्यामध्ये रामाविषयी काही वेगळी माहिती लिहिली, तर याचं सुद्धा खंडन एकोणीसशे पन्नास साली या बुल्के सरांनी या ठिकाणी केलेलं आपल्याला आढळून येतंय. त्यानंतर ते दुसरं म्हणतायत की महाभारतामध्ये रामायणाचे अनेक पात्राचा उल्लेख आहे. म्हणजे अगोदर रामायण घडलं आणि मग महाभारत घडलं, त्याचा तो हे अर्थही तो होतो. आणि त्याच्याच बरोबर ते सांगतायत की महाभारतामध्ये रामायणाचा अनेक ठिकाणी उल्लेख करण्यात आलेला आहे. आणि आणखी एक संकल्पना मांडली आपण की बाबा रामायणामध्ये आपण बघतो की बाली, सुग्रीव, हनुमान ही माकडं होती का, वानरांनी त्याला कसा सपोर्ट केला रामाला, अशा प्रकारची संकल्पना मांडत असताना त्याच्यावर छान अशा प्रकारचं भाष्य केलं आहे. कारण आपण हिंदू धर्म जोपर्यंत विज्ञानाला आधारभूत करून त्या ठिकाणी सांगत नाही, धरून सांगत नाही, तोपर्यंत आपल्याला ते योग्य पटत नाही. त्यामुळं बुल्के सरांनी सांगितलेलं आहे की रामायणातील वानर असेल, राक्षस असेल, ह्या खरं तर ह्या संकल्पना आहे तुमच्या, ही आदिवासी लोक आहेत, यांच्याकडे तशा प्रकारचे गुण आहेत, यांचं देवक ते आहे आणि त्यामुळे त्यांना वानर, राक्षस अशा प्रकारचे शब्द वापरले. वास्तविक पाहता जे आदिवासी बांधव आहेत, ज्या अतिशय दुर्गम भागामध्ये राहत आहेत, त्यांनी रामाला त्या ठिकाणी असणारा सहकार्य केलं. म्हणजेच ही संकल्पना सुद्धा आपल्या दृष्टीने एक वेगळी अशी प्रकारचं आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. त्यानंतर म्हणजे हे मांडत असताना कामिल बुल्के फक्त वरवर बोलत नाही आहे, तर त्याच्याकरता त्यांनी भारतातील सर्व धर्मसाहित्याचा अभ्यास केला. रामायणावर जरी त्यांनी पीएचडी केली असली तरी सुद्धा त्यांनी सर्व वेदावर अभ्यास केलाय त्या ठिकाणी, त्यांनी महाभारत त्या ठिकाणी वाचलेलं आहे. आणि त्यानुसार ते म्हणतात की इसवी सन पूर्व तिसऱ्या कालखंडामध्ये म्हणजे हा जो काय हे रामायण लिहिलं गेलं असं त्या ठिकाणी त्यांचं मत आहे. आणि त्यानुसार त्यांचं महत्वाचं कोटिंग वाक्य आहे, महत्वाचं वाक्य आहे की रामायणात बुलकेंना हे काय काय भावलं मग, तर ते सांगतायत सीतेचं पतिव्रत, रामाचे आज्ञाधारकपणा, भरताचे मतपरिवर्तन, राम वनवासाला गेल्यानंतर त्याचं मतपरिवर्तन झालं आणि मतपरिवर्तन झाल्यानंतर याच भरतानं गादी चालवण्याचं काम करत असताना आपल्या असणाऱ्या वडिलाच्या जे काही पादुका होत्या, जोडे असतील तर ते गादीवर ठेवले आणि त्यांच्या आज्ञेनं काम केलं. म्हणजे हे झालेलं मतपरिवर्तन आहे. आणि कौशल्याचे वात्सल्य, दशरथाचं सत्य या घटना त्यांच्या असणाऱ्या अंगी भिनल्या आणि त्यामुळे त्यांनी सर्व भारतातल्या सर्व वेदाबरोबरच जगातले जेवढी रामायण असतील या सर्वांचा त्यांनी तिथं अभ्यास आपल्याला केलेला दिसतोय. आणि त्यामुळं हे जे असणारे कामिल बुल्के जे होते तर ते कामिल बुल्के एकोणीसशे पन्नास साली त्याला भारताने त्यांना आपलं नागरिकत्व दिलं. आणि त्याचबरोबर पुढचा जर कालखंड आपण पाहिला की त्यांच्या असणाऱ्या कार्याचा, आदर्श अशा प्रकारच्या कार्याचा ज्यावेळेस आपण आढावा घेतला, कारण त्यांनी आणखी एक महत्वाची देण भारताला दिली होती ती म्हणजेच हिंदी इंग्रजी कोश. चाळीस हजार शब्दांचा त्यांनी अनुवादन केलं.
इंग्रजी माणूस हिंदीमधला कोश काढतोय, आश्चर्य वाटतं आपल्याला कधी कधी. हा बल्गेरियन माणूस, तर त्यांनी हा जो प्रमाण मांडला जातो आज सुद्धा एकोणीसशे अडुसष्ट साली कॅथोलिक प्रेस रांचीने हे जे काही पुस्तक आहे त्यांचं किंवा कोश असेल हिंदी इंग्रजी कोश, तो प्रकाशित केलेला आहे. चाळीस हजार शब्दाचं त्यांनी भाषांतर, म्हणजे आपल्याला इंग्लिश सोपं जाईल पण मराठीतला अर्थ किंवा हिंदीतला अर्थ काढायचा तर किती अवघड असतो. मात्र तो एकोणीसशे अडुसष्ट साली चाळीस हजार शब्दांचा कोश त्यांनी म्हणजे त्याला पर्यायी शब्द म्हणून त्यांनी त्या ठिकाणी ज्याला आपण डिक्शनरी म्हणता येईल तो त्या ठिकाणी काढला. तर त्यामुळं हे कामिल बुल्के या रांची आणि परिसरातले सर्व काही म्हणजे लोकांच्या गळ्यातील ताईत झाले होते. हिंदी साहित्य अकादमी यांना देशपातळीवर काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली आणि आपली अखंड सेवा करत असताना पूर्ण शंभर टक्के या संस्कृती किंवा या मातीमध्ये त्यांनी स्वतःला गाडून घेतलेला आहे. आणि हे करत असताना ज्यावेळेस आपण पाहिलं की त्यांचं कार्य बघून एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली भारत सरकारने त्यांना पद्मभूषण पुरस्काराने त्या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. आश्चर्य वाटतो, रामायणावरली कथा किंवा रामायणावरल्या पीएचडी करता एखाद्या परकीय माणसाला पद्मभूषण मिळतो आणि हे आपल्याला माहित नसावं, आश्चर्यकारक गोष्ट आहे. अशा रीतीनं आपलं संपूर्ण आयुष्य त्यांनी शाकाहारी पद्धतीनं सर्व काही व्यवस्थितपणे त्या ठिकाणी निभावलं. आणखी एक घेण्यासारखं आहे कामिल बुल्केकडून, पूर्णपणे ते भारतीय संस्कृतीमध्ये घडून गेले होते, रामकथेमध्ये ते पूर्णपणे शंभर टक्के घडून गेले होते. आणि अशा वेळेला त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता की तुम्ही बुल्के सर, तुम्ही आता पूर्णपणे राममय झालाय, राम तुमचा देव आहे का? त्यांनी पटकन ना एक उत्तर त्यांचं महत्वाचं आहे जे आपल्या धर्मनिरपेक्षतेमध्ये बसतंय, तर ते सांगतायत नाही, माझा जो देव असेल येशू ख्रिस्त आहे, कारण मी त्या धर्मात जन्माला आलोय, मात्र माझा आदर्श हा राम आहे. म्हणून त्यांनी आपला ख्रिस्ती धर्म कधीच सोडला नाही, मात्र रामाला आदर्श म्हणून त्याच्यावर पूर्णपणे जीवन समर्पित केलं, मात्र आपला धर्म सोडला नाही. हे घेण्यासारखी गोष्ट आहे. कुणाला तर नावं ठेवण्यापेक्षा, कुणाला तरी काहीतरी करण्यापेक्षा आपण कसं वर्तन करावं, आपल्या धर्माचं पालन कसं करावं, हे कामिल बुल्के सरांनी या ठिकाणी शिकवलं. आणि म्हणून हे कामिल बुल्के सर मगाशी सांगितल्यामुळं सांगितल्यासारखं या भारतातल्या सर्व याच्यामध्ये म्हणजे त्यांचं जे जीवनमान होतं ते उंचावलेलं होतं. बायबलचा त्यांनी हिंदीमध्ये अनुवाद त्या ठिकाणी केला. म्हणजे अशा अनेक अनेक अशा प्रकारची पुस्तकं, मात्र त्यांना पुन्हा साखर आणि त्याच्यातून गँग्रीन त्या ठिकाणी त्यांना उत्पन्न झाली. आणि म्हणून अखेर भरपूर प्रयत्न त्या ठिकाणी केल्यानंतर सुद्धा म्हणजे कामिल बुल्के आपल्याला ते जे आहेत तर त्यांचं जे आजारपण असेल त्या आजारपणाला आपण काही हे करू शकलो नाही. आणि त्यामुळे शेवटी सतरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी साली रांची या ठिकाणी त्यांचं निधन झाले. आता रांची या ठिकाणी निधन झाल्यानंतर निधन ही कल्पना आपण करू शकतो, मात्र एखाद्याच्या मृत्यूनंतर काय सन्मान व्हावा, एका प्राध्यापकाला, एका असणाऱ्या काम करणाऱ्या माणसाला मिळालेला सन्मान खरंच त्यांची उंची वाढवणार आहे. ज्या सेंट झेवियर्स कॉलेजमध्ये त्यांनी आयुष्य त्या ठिकाणी खर्ची घातलं. ज्या गावामध्ये आपलं आयुष्य खर्ची घातलं, ज्यावेळेस त्यांचा मृतदेह रांचीला आणण्यात आला होता तर त्यावेळेला किलोमीटरभर त्यांच्या असणाऱ्या या त्यांच्या स्वागताकरता किंवा त्यांच्या असणाऱ्या अंत्यविधीला उपस्थित राहण्याकरता किलोमीटरची लाईन त्या ठिकाणी लागली होती. लोकांची फुर पुष्पवृष्टी त्यांच्या असणाऱ्या याच्यावर पडत होती अंत्ययात्रेवर. लोकांनी त्या ठिकाणी समूह कीर्तन त्या ठिकाणी भजन करायला त्या ठिकाणी सुरुवात केली, समूह नृत्य त्या ठिकाणी करायला सुरुवात केली किंवा केली. आणि अशा प्रकारे सासरू नयनीने घेऊन त्यांना सेंट झेवियर्स कॉलेजमधल्याच असणाऱ्या तिथल्या जी काही स्मशानभूमी आहे तर तिथं त्यांचं दफन करण्यात आलेलं आहे. हे आपल्यासाठी फार महत्वाची घटना आहे की जिथं आपलं कर्म, आपण छान कर्म केलं तिथंच त्यांचा अंत्यविधी करण्यात आला. एवढं भाग्य आपल्याला लाभत नाही आहे. तर त्याच कॉलेजच्या आवारामध्ये त्यांचा भव्य अशा प्रकारचा एक पुतळाही त्या ठिकाणी उभा केला आहे. सर्वसामान्य माणूस भारतामध्ये आला आणि त्यांचा पुतळा त्या ठिकाणी उभा राहतोय, ही आपल्यासाठी कितीतरी चांगली गोष्ट आहे. आणि त्यांच्या पुतळ्यावर जे लिहिलेलं वाक्य आहे, एक क्रॉस काढलाय वरच्या बाजूला, बघा क्रॉस म्हणजेच आपला धर्म त्यांनी सोडला नाही, वरच्या बाजूला क्रॉस काढलाय आणि खाली लिहिलंय पद्मभूषण डॉक्टर डॉक्टर कामिल बुल्के, एक सप्टेंबर एकोणीसशे नऊ ते सतरा सप्टेंबर एकोणीसशे ब्याऐंशी. आणि त्याच्यातलं खालचं वाक्य महत्वाचं आहे, तर ते महत्वाचं वाक्य म्हणजे त्यांना लागू पडतंय. तिथं तुळशीदासांचा एक दोहा लिहिलेला आहे, आज्ञा समन सुसाहिब सेवा. याचा अर्थ होतो की आपण ईश्वराच्या आज्ञेचं जर पालन केलं तर तीच खऱ्या अर्थानं मानव सेवा आहे. आणि म्हणून त्यांनी आयुष्यभर एक वाक्य उच्चारत होते, तर ते सांगायचे नेहमी की या ईश्वराचे मी आभार मानतोय की ज्या ईश्वरानं मला भारतभूमीमध्ये पाठवलं. मला परकीय माणसाने एकोणीसशे चौतीस साली लिहिलेलं वाक्य, ज्या भूमीमध्ये राहतोय तर त्या भूमीचा मला आणि आपल्यालाही या ठिकाणी अभिमान असला पाहिजे. आणि डॉक्टर कामिल बुल्के सारखा परदेशी माणूस भारतामध्ये येतोय, रामायणावर उच्च कोटी त्या ठिकाणी एक तयारी करतोय, समजून घेतोय, जगाला सांगतोय. मग आपल्याला सुद्धा आपण या रामायणाचा किंवा आपल्या संस्कृतीचा पुन्हा एकदा नव्यानं अभ्यास करायला काय हरकत आहे ते जाणून आपण घेऊया. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका किंवा शेअर करायला विसरू नका. पोस्ट आपल्या शेअर झाल्या पाहिजेत, बऱ्याच जणाला वाचण्यात त्या ठिकाणी येत नाही. धन्यवाद.